Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये उद्योजकाचा निर्घृण खून, शहरात भीतीचे वातावरण, पोलिस तपासात धक्कादायक माहिती उघड होण्याची शक्यता. Ahilyanagar शहरातील सुप्रसिद्ध उद्योजक दीपक परदेशी यांच्या हत्येने नगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असलेले परदेशी यांचा मृतदेह MIDC परिसरातील नाल्यात कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी या प्रकरणात दोन संशयितांना ताब्यात घेतले असून चौकशीत त्यांनी खुनाची कबुली दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या हत्येचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी व्यावसायिक वाद, आर्थिक देवाणघेवाण आणि इतर कुठल्या मोठ्या रॅकेटचा संबंध असल्याची शक्यता पोलीस तपासात व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात आणखी कुणाचा सहभाग आहे का याचा शोध घेतला जात आहे. नगर शहरात वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काही दिवसांपूर्वीच एका व्यावसायिकावर हल्ला झाल्याची घटना ताजी असतानाच आता थेट एका उद्योजकाची हत्या झाल्याने प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. या प्रकरणाचा तपास वेगाने सुरू असून जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून या हत्येच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. नगर शहरातील व्यावसायिक आणि उद्योजक आता स्वतःच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त करत असून या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या हत्येचा पूर्ण उलगडा कधी होणार आणि मुख्य सूत्रधार कोण हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.